स्वागत फास्ट फूड हॉटेल आहे आणि इथं आपण आता नाश्ता करायला चाललो होतो आता आणि बघूया इथं कोण कोण काय काय भेटतंय ते. स्वागत जावळे साहेब.
जावळे.
आणि काय घेतलं त्याला? थाळी प्लेट मागवलेली आहे. हे बघा, अशा प्रकारचं आहे नाश्ता.
स्वागत
हां, तर
चहा सुद्धा छान आहे, मस्त
मस्त चहा स्पेशल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी आज दादर मार्केटला आलो होतो, तर काही चादरी वगैरे खरेदी करायच्या आहेत, तर त्या त्यासाठी मी दादरला आलो होतो, कारण की थंडी खूप वाढलेली आहे आता, तर मग सोलापूर चादरी वगैरे काहीतरी आपल्याला घ्यायचे आहेत. तर आपण जरा चाललो दुकानामध्ये, तर बघूया सोलापूर चादरी कशी भेटते ते.
आजी भंडार भाऊ.
तर इथं आपल्याला आता सोलापूर चादरी आहेत का इथं? चादरी वगैरे सर्व प्रकारच्या चादरी इथं भेटतात. सोलापूर चादर संपूर्ण. इसका कितना प्राइस है?
साढ़े तीन सौ
ये सिंगल है, डबल है?
सिंगल सिंगल साढ़े तीन सौ है, तीन सौ नहीं, दो सौ है और साढ़े तीन सौ है।
तीन सौ बोला अभी तुमने, बढ़ा दिया पचास।
अरे ऐसा मत करो यार.
तीन सौ अभी तीन सौ बोला तुमने.
ये दोन सौ है, साढ़े तीन सौ। अरे यार कुछ भी बोलो बोलने के लिए।
बेडशीट का बताओ.
इसके लिए क्या कुछ आ गया।
तीनशे, साडेतीनशे, साडेतीनशे वाले बेडशीट.
हो, साडेतीनशे रुपयाला रे हे घेऊन टाकते. चांगलं आहे, छान आहे. हम्म.
और दूसरा ब्लू काढा सांगितलं.
कुठला सांगितलं आता? Blue colour,
ठीक है, हाँ, चार सौ तीन सौ.
very good. Blue कलरचा चादर
हे तो मिलिटरी कलर दिसते राव.
<laughs> चांगला आहे, चांगला आहे मिलिटरी कलर.
और दूसरा कलर कौन सा है इसमें?
चालवतोय गाडी.
बस वही हो गया ना, चार कलर है. ब्राउन नहीं चाहिए ना आपको?
कॉफी कलर है, मरून
मरून,
मरून नहीं चाहिए.
मरून कॉफी,
मरून, कॉफी, ब्लू और कैमल ब्राउन.
ये कौन सा?
कैमल Brown
Camel brown.
आएगा ही ना, लेट फेल हो जाता है, एक दाढ़ी के बाद दूसरा दाढ़ी बनाओ, दर्द करने लगता है.
चाल दाखव सफेद चाल. धन्यवाद.
आता आपण आपली खरेदी केलेली आहे.
चहा घेऊ साहेब?
हा, चहा घ्यायला जाऊया ना सर.
आपला दुपार दुपार जेवणाच्या टायमाला चहा भेटेल का?
भेटेल ना, का नाही भेटणार?
आपण आपल्या ऑफिसमध्ये चहा इकडे तुम्हाला ते शॉप बघूया. चला साहेब या. हो साहेब या.
बंगाल का है? क्या बोलते हैं, नेपाल का नींबू है बोलते हैं। इतना बड़ा बड़े।
मैं बता रहा हूँ। ऐसे कटिंग किया उसको।
हाँ भैया, गूगल कितना आया?
मी भरपूर शॉप गेले. इकडे जाऊ.
हारल्याला जाऊ आहे जवळ जिंकला त्याचा त्यालाच माहिती.
बराच वेळ झाला आपण फिरतोय आता, तर आपण आता जरा थो-, थोडासा नाश्ता करूया. आज काय थोडंसं समोर हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये जाऊन बघू आपण काय भेटतं ते आणि तिथं नाश्ता करूया मित्रांनो. स्वागत फास्ट फूड हॉटेल आहे आणि इथं आपण आता नाश्ता करायला चाललो आता आणि बघूया इथं कोण कोण काय काय भेटतंय ते. तर इथं बघा नाश्त्याचं वगैरे सगळं मिळतंय, गरम गरम स्वाद आहे. माझ्या स-, सोबत सरदे साहेब आहेत आणि इथं आम्ही आता नाश्ता करायला आलेलो आहेत. तर बघूया काय भेटतं आतमध्ये खायला. सरदे साहेब, नाश्त्याला काय काय करायचं आज आपल्याला?
बसा बसा या. थालीपीठ सगळे.
थालीपीठ सांगितले, लाईट, एकदम लाईट नाश्ता, ठीक काय हरकत नाही.
जेवण झालं ना आता, थालीपीठ.
हां, मगाशी जेवण केलं आम्ही जरा हॉटेलमध्ये, पण तिथं खूप गर्दी होती म्हणून आम्ही तिथं शूटिंग काढू शकलो नाही. म्हणून इथं थोडंसं आता आम्ही मार्केट फिरलो, तर आम्ही थोडंसं आता परत पुन्हा एकदा नाश्ता करतो आहे. त्याला थाली प्लेट मागवलेली आहे. हे बघा अशा प्रकारचं आहे नाश्ता.
स्वागत मध्ये.
हां, तर लाईटली नाश्ता करूया पूर्ण. हे असं आहे मित्रांनो, गरम गरम एकदम आणि ग्रीन चटणी.
साहेब तुम्ही पण घ्या. तुमच्याकडे घ्या तुम्ही. पैसे मस्त आहे. स्वागत दादरचं पन्नास वर्षापासून फेमस नाश्ता.
हम्म.
दादर वेस्ट चौदा चांगलं. चहा एक मागूया, चहा एक मागूया मग.
हम्म. चहा, इथं चहा मिळतो का? मित्रांनो, आम्ही दादर मार्केटला गेलो होतो काही खरेदी करायसाठी, चादरे वगैरे, कारण थंडी खूप पडली ना, त्यासाठी तर दादर थोडंसं फिरलो. आणि मगाशी
मुंबईमध्ये चौदा बारा झाला, चौदा ते वीस डिग्री सेंटीग्रेड मुंबई टेम्परेचर,
चौदा
चौदा ते वीस.
चौदा ते वीस डिग्री आहे.
नोव्हेंबरमध्ये पहिल्यांदा थंडी पडते.
हम्म.
चहा सुद्धा छान आहे, मस्त.
मस्त चहा, स्पेशल.
स्पेशल. गुळाचे शंकरपाळे.